Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं शाहू स्टेडियमवर वरिष्ठ लीग फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेतून वर्षा विश्वास संघाला अ गटातून बाहेर फेकण्यासाठी बीजीएम स्पोर्ट्स संघानं जाणून बुजून सामना खेळला नाही, त्यामुळे हा संघ आपोआपच कनिष्ठ गटात गेला. या विरोधात वर्षा विश्वास संघ व्यवस्थापनानं के एस एचा दरवाजा ठोठावला, पण अजूनही न्याय मिळालेला नाही. चौदा फेब्रुवारीपर्यंत निर्णय झाला नाही तर के एस एच्या प्रवेशद्वारावर धरणं आंदोलन करण्याचा इशारा वर्षा विश्वास संघ व्यवस्थापनानं दिला आहे.
Kolhapur च्या फुटबॉल हंगामाला सुरुवात झाली. यंदाचा हंगाम तरी सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा होती, पण हंगामाला सुरुवात होतानाच विविध कारणांनी कोल्हापुरी फुटबॉलला गालबोट लागले. के एस ए वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत वर्षा विश्वास संघाचा अखेरचा सामना होता, तर बी जी एमचा सातवा सामना होता. पण पाच सामने हरलेल्या बी जी एमला आपली डाळ शिजणार नाही हे लक्षात आल्यानं त्यांनी अखेरच्या सामन्यात खेळणंच टाळलं. परिणामी वर्षा विश्वास संघ अ गटातून आपोआपच खालच्या गटात गेला. सामना न खेळताच आम्हाला कनिष्ठ गटात जाणं मान्य नाही अशी भूमिका वर्षा विश्वास संघ व्यवस्थापनानं जाहीर केली. तसं पत्र के एस एला दिलं. त्यातून आपल्यावरील अन्याय दूर व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र के एस एनं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलेलं नाही. दोन वेळा पत्रव्यवहार करूनही न्याय मिळत नसल्यानं अखेर वर्षा विश्वास तरुण मंडळाकडून के एस एचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांच्या नावानं पत्र देण्यात आले. आपल्यावरील अन्याय दूर झाला नाही तर चौदा फेब्रुवारीला के एस एच्या प्रवेशद्वारावर माजी उपमहापौर भूपाल शेटे यांच्यासमवेत धरणं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.